नमस्कार मित्र हो, Vinushree Erandoli या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्र हो, आज आपण एक अतिशय सुंदर अप्रतिम असा निबंध पाहणार आहोत. निबंधाचे नाव आहे मला पंख असते तर. मला पंख असते तर. पंख फुटले पाखराला उद्या भिडेल गगनाला. पंख फुटले पाखराला उद्या भिडेल गगनाला. आज आहे नादान पाखरू उद्या होईल परक्याच लेकरू. आज आहे नादान पाखरू उद्या होईल परक्याच लेकरू. शाळा सुटल्यावर मी सायकलवरून घाईघाईने घराकडे निघालो होतो, कारण आज आई गावाहून येणार होती. शाळेपासून घर बरेच लांब होते. सूर्य डोक्यावर तळपत होता. सायकलवर पाय मारता मारता धाप लागली होती. एवढ्यातच एवढ्यातच एक पक्षी माझ्या डोक्यावरून भुर्रकन उडून गेला. ते पाहून माझ्या मनात आलं की मलाही पंख असते तर, मलाही पंख असते तर. खरंच मला पंख असते तर किती बरं झालं असतं ना. मी या पाखरांसारखा भुर्रकन उडून आईकडे गेलो असतो. माणसांना पंख असते तर त्यांच्या प्रवासातील सर्व कटकटी दूर झाल्या असत्या. माणसे कोठेही केव्हाही जाऊ शकली असती. मग वाहनांना गर्दी झाली नसती. आगगाडी, एस टी, विमाने या वाहनांचा क्वचितच वापर झाला असता. माणसे पंखांच्या मदतीने आकाशात उडू लागली असती. मला पंख असते तर मी जगप्रवासाला निघेन. मला आग्र्याचा ताजमहाल पाहावयाचा आहे. काश्मीरचे उद्यान पाहावयाचे आहे. लंडनच्या चर्चमधील घंटा, अमेरिकेतील मोठमोठे शेती, रशियातील व्होल्गा नदी हे सर्व पाहावयाचे आहे. आणि आणखी कितीतरी गोष्टी करावयाच्या आहेत. मला पंख असते तर मी नवे मित्र मिळवेन. आकाशात विहार करताना मला माझे नवीन मित्र मिळतील. हिरव्या राघूशी मैत्री करेन. गोड गळ्याच्या कोकिळेशी दोस्ती करून तिचे सुरेल गाणे ऐकेन. गरुडाशी संधान साधून त्याची गरुड भरारी शिकून घेईन. मोरासंगे राहून त्याचे नृत्य देखील शिकून घेईन. मला पंख असते तर मी त्या पंखांचे सामर्थ्य वाढवीन. जास्तीत जास्त उंच उडण्याचा प्रयत्न करीन. आणि मग आणि मग एक दिवस अशी झेप घेईन की अवकाशाच्या पलीकडे अंतराळात पोहोचेन. मग मलाही चंद्रांचा मंगळाचा वेध घेता येईल. पण हो, जेव्हा मला पंख असतील तेव्हाच हे शक्य होईल. तोवर तरी सायकलवरच पाय मारायला हवेत ना. मित्र हो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास आम्हाला तसे कमेंटद्वारे अवश्य कळवा. धन्यवाद.